तर इंडियन प्रीमियर लीग अर्थात IPLच्या चौथ्या सीझनमध्ये खेळलेल्या कोची टस्कर्स केरळा या संघाला भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने 538 कोटी रुपयांची भरपाई द्यावी असा निर्णय हा काही वर्षांपूर्वी लवादाने दिला होता. तर या निर्णयाविरोधात BCCIने मुंबई उच्च न्यायालयात दोन स्वतंत्र याचिका हे दाखल केल्या होत्या. पण आता मंगळवारी न्यायमूर्ती रियाज छागला यांच्या एकलपीठाने लवादाचा निर्णय कायम ठेवला असून आता BCCIच्या याचिका फेटाळून हे लावलेले आहे. त्यामुळे भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच BCCIला आता कोची टस्कर्स केरळा या संघाच्या मालकांना कोट्यवधी रुपयांची भरपाई ही द्यावी लागणार आहे. मग अशात नेमकं हे प्रकरण काय आहे, आपण हेच पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर IPLच्या चौथ्या सीझनमध्ये म्हणजेच 2011मध्ये कोची टस्कर्स केरळ या संघाने सहभाग घेतला होता. त्यावेळी BCCI आणि कोची क्रिकेट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये तब्बल 1533 कोटी रुपयांचा करार झाला होता. तर या संघाची मालकी रेंदिव स्पोर्ट वर्ल्ड आणि कोची क्रिकेट प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडे होती. तर केरळच्या सहमालकांमध्ये रवींद्र आणि शैलेंद्र गायकवाड यांच्यासह खासदार आणि काँग्रेस नेते शशी थरूर यांचा समावेश होता. तर सुरुवातीला कोचीच्या संघाचं नाव हे इंडी कमांडोज केरळा असं होतं, पण नंतरून ते बदलण्यात आलेलं. दरम्यान कोची टस्कर्स केरळा या संघामध्ये कोणकोणते खेळाडू होते हे पाहिलं तर श्रीलंकेचा दिग्गज फलंदाज महिला जयवर्धने हा कोची टस्कर्स केरळ संघाचा कॅप्टन होता. तर VVS Laxman, Muttiah Muralitharan, Brendon McCullum, Brad Hodge आणि रवींद्र जडेजा यांसारखे दिग्गज खेळाडू कोचीच्या संघात होते. तर मग साखळी सामन्यातील निराशाजनक कामगिरीनंतरून कोची टस्कर्स केरळा हा संघ पॉईंट टेबलमध्ये 8व्या स्थानावर होता. तर प्लेऑफच्या शर्यतीतून बाहेर पडल्यानंतर IPLच्या पुढील सीझनमध्ये कोचीचा संघ हा दिसलाच नाही. तर मग संघ मालकांमधील वादामुळे 2011चा हा सीझन सुरू होण्यापूर्वी फ्रँचायझी फीच्या 10% रक्कम बँक गॅरंटी म्हणून ठेवण्यात अयशस्वी ठरल्याचं हे सांगितलं जात होतं. पण मग BCCIने कोचीच्या संघाला IPLमधून बाहेर हे का केलं हे पाहिलं तर कोची टस्कर्स केरळ या संघाने IPLच्या चौथ्या सीझनमध्ये सहभाग घेतला होता. मात्र त्यानंतर झालेल्या IPLच्या पुढील सीझनमध्ये हा संघ दिसलाच नाही. त्यामागचं कारण म्हणजे BCCIने या फ्रँचायझीचा करार रद्द केला होता. BCCIने त्यावेळी दावा केला होता की कोची संघाच्या फ्रँचायझीने बँक गॅरंटी ही भरली नव्हती. तर कोची टस्कर्स केरळा या संघाच्या मालक कंपनीने निर्धारित मुदतीपर्यंत आवश्यक बँक हमी ही सादर केली नाही असं BCCIचं म्हणणे होतं. तर IPLच्या करारानुसार प्रत्येक फ्रँचायझीने ठराविक आर्थिक हमी ही सादर करणं बंधनकारक होतं. तर याबद्दल BCCIने फ्रँचायझी मालकांना वारंवार सांगून सुद्धा त्यांनी बँक गॅरंटीबाबत कुठलाही प्रतिसाद हा दिला नव्हता. त्यामुळे BCCIचे तत्कालीन अध्यक्ष एस श्रीनिवासन यांनी कोचीच्या संघाला IPLच्या पुढील सीझनमधून थेट बाहेरचा रस्ता हा दाखवला होता. तर कोची टस्कर्स केरळा या संघाने 2011मध्ये जे खेळाडू विकत घेतले होते त्यांना 2012च्या IPL लिलावात पुन्हा समाविष्ट करून हे घेण्यात आलं होतं. दरम्यान मग IPLमधून बरखास्त केल्याने कोची संघाच्या टीम मॅनेजमेंटने भारतीय क्रिकेट नियामक बोर्डाच्या विरोधात न्यायालयाचा दरवाजा हा ठोठवला. न्यायालयाने 2012मध्ये हे प्रकरण मध्यस्थीसाठी लवादाकडे पाठवलं, तर 3 वर्षे सुनावणी घेतल्यानंतरून लवादाने 2015मध्ये संघ मालकांच्या बाजूने निकाल दिला आणि BCCIने कोची क्रिकेट प्रायव्हेट लिमिटेडला 538 कोटींची नुकसान भरपाई आणि वेळेत रक्कम न दिल्यास 18% व्याज देण्याचे आदेश हे दिलेले. यानंतर लवादाच्या या निर्णयाला BCCIने उच्च न्यायालयात आव्हान दिलं. तर मग लवादाने दिलेला हा निर्णय स्पष्टपणे कराराच्या अटींना विरोध करणारा असून भारतीय नियामक मंडळाच्या हक्कांना हानी पोहोचवणार आहे असा युक्तिवाद करत BCCIने मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. तर दुसरीकडे कोचीतील नवीन स्टेडियम सामन्यांसाठी उपलब्ध होत नसल्याने आम्ही BCCIकडे बँक हमी सादर केली नाही असं कारण कोचीच्या संघ मालकांनी लवादाकडे सांगितले. तर BCCIने असा युक्तिवाद केला होता की KCPLने केरळ क्रिकेट असोसिएशनकडून नवीन स्टेडियम तयार होईपर्यंत कोचीमधील जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर सामने खेळण्याची परवानगी मागितली होती. तर मग BCCIने त्यावेळच्या IPLचे चेअरमन ललित मोदी यांनी एप्रिल 2010मध्ये सुनंदा पुष्कर व इतरांच्या कोची टस्कर्स संघातील मालकी हक्काबाबत केलेल्या ट्विटचा मुद्दा हा देखील उपस्थित केला. तर मंडळाचं म्हणणे होतं की त्यांच्या ट्विटमुळे निर्माण झालेल्या परिणामाबाबत लवादाने चुकीचा निष्कर्ष हा लावला होता. दरम्यान मुंबई उच्च न्यायालयाने आता मंगळवारी 17 तारखेला लवादाने दिलेला आदेश योग्य ठरवून BCCIची याचिका फेटाळून लावली. दरम्यान एवढ्या वर्षात हा वाद संपुष्टात अजूनही आला नाही आणि भविष्यात तो संपुष्टात येईल याची शक्यता ही वाटत नाही. त्यामुळे लवादाने दिलेला हा निकाल योग्यच आहे असा निर्वाळा देऊन न्यायालयाने लवादाच्या निर्णयाचा हस्तक्षेपास नकार दिला. त्यामुळे आता BCCIला कोची टस्कर्स केरळ या संघाला 538 कोटी रुपयांची नुकसान भरपाई ही द्यावी लागणार आहे. दरम्यान BCCI आता सर्वोच्च न्यायालयात आव्हान देते का हे पाहण्यासारखे. अशा तुमचं यावर काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.